वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
दौलताबाद येथील ऐतिहासिक देवगिरी किल्ला आगीचा वेढ्यात. देवगिरी किल्ल्यातील प्राचीन ठेवा जळून खाक. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद येथील ऐतिहासिक देवगिरी किल्ल्याच्या परिसरात आणि जवळच असलेल्या खांदुर्णी परिसरात मंगळवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास आग लागली. या आगीची व्याप्ती वाढून अग्नितांडवाने हळूहळू संपूर्ण किल्ल्याला वेढा दिला. देवगिरी किल्ल्याच्या आवारात असणाऱ्या गवताला आणि झाडांना उन्हामुळे आग लागली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. अग्निशमन दलाचे कर्मचारी ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न करत आहेत. मात्र किल्ल्याच्या आतल्या भागात वाहन जाऊ शकत नसल्याने तेथील आग झाडांच्या फांद्यांच्या मदतीने विझवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. दौलताबाद येथील ऐतिहासिक देवगिरी किल्ला तसेच जवळच असलेल्या खांदुर्णी परिसरात मंगळवारी सकाळच्या सुमारास ही आग लागली. ही आग पसरत गेल्याने किल्ल्याच्या चारही बाजूने आगीने वेढा घातल्याचं दिसत होतं. मात्र अद्याप आगीचं कारण कळू शकलं नाही. किल्ल्याला 3 तटबंद्या आहेत. या 3 तटबंद्यांच्या आतल्या बाजूने सर्वत्र आग लागली आहे. या ठिकाणी असलेले गवत संपूर्णपणे जळत आहे. किल्ल्यातील चांद मिनार देखील धुरांच्या लोटात गेल्याचं पाहायला मिळाले. किल्ल्याच्या वरील बाजूला असलेला महाल देखील धुरांच्या लोटात हरवल्याचं पाहायला मिळतंय. या आगीत किल्ल्यावरील अवशेष, प्राचीन लाकडी वस्तू जळून खाक झाल्याचे समोर आले आहे. किल्ल्यावर वास्तव्यास असलेले मोर, लांडोर, माकडे सैरावैरा पळताना दिसत आहेत. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी मुनीर शाह, खुलताबाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.